केवळ maharashtraत राहून चालत नाही किंवा maharashtraत खाऊन पिऊन वाढून चालत नाही. maharashtraमध्ये शिक्षण घेऊन, नोकरी करून, व्यवसाय करूनही चालत नाही. तर महाराष्ट्रीयन होण्यासाठी maharashtraचा इतिहास आणि maharashtraचा संपूर्ण भूगोल माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. या राज्याची जडणघडण कशी झाली, या राज्याचा उदय कसा झाला, या राज्याचा विकास कसा झाला, या सगळ्या गोष्टीचं ज्ञान तुम्हाला आणि मला असणं आवश्यक आहे. maharashtra राज्याची निर्मिती अमुक साली झाली आणि राज्याच्या निर्मितीचा अमृत कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला, एवढंच आपल्याला माहीत असतं. परंतु भाषावार प्रांतरचनेचा निर्णय झाल्यानंतर हे राज्य पूर्णपणे मराठी माणसाचं होऊच नये यासाठी किती लोकांनी प्रयत्न केले होते, कशा पद्धतीचा दबाव गट केंद्रामध्ये निर्माण झालेला होता आणि गुजराती तत्कालीन नेत्यांनी, काँग्रेस नेत्यांनी कुठल्याही किमतीमध्ये maharashtra पूर्णपणे मुंबईसह maharashtra होऊच द्यायचा नाही अशा पद्धतीचा चंग बांधलेला होता. परंतु शेवटी एकशे पाच हुतात्म्यांच्या हुतात्म्य पत्करल्याच्या नंतर शेवटी केंद्र शासनाला संपूर्ण जे आपला maharashtra आहे हा maharashtra मुंबईसह maharashtra संयुक्त maharashtra एकत्र देण्याचा निर्णय घ्यावा लागलेला होता. आज एकाने मात्र माझ्या एका मित्राने, महाविद्यालयीन मित्राने सहजपणाने दुपारी एक टेलिफोन केला आणि त्याने मला एक प्रश्न विचारला, अरे हा maharashtra कोणाचा? या प्रश्नाचं उत्तर नेमकं काय द्यावं असा प्रश्न मला पडला. कारण कधीही अशा पद्धतीचा प्रश्न यापूर्वी कोणी विचारल्याचं माझ्या स्मरणात आणि ऐकवात नव्हतं. काय घडलं त्या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. माझे एक मित्र मला टेलिफोन करतो आणि विचारतो, अरे हा maharashtra कोणाचा? खरं म्हणजे maharashtraतलाच हा मित्र माझ्या इतकाच किंबहुना माझ्यापेक्षा अधिक शिकलेला आणि तो मला maharashtra कोणाचा असा प्रश्न विचारतो. त्या पाठीमागे त्याचा उद्देश नेमका काय आहे हे जेव्हा मी तपासले, याच्या तपशिलात जाण्याचा मी प्रयत्न केला, तेव्हा माझ्या लक्षात एक गोष्ट आली की हा maharashtra धार्मिक दृष्ट्या जर या maharashtraचा विचार केला तर हा संपूर्ण maharashtra पंढरीचा पांडुरंग, तुळजापूरची आई जगदंबा, कोल्हापूरची महालक्ष्मी माता आणि जेजुरीचा खंडेराया या नावाने ओळखला जातो. आध्यात्मिक बाबतीतचा जर विचार केला तर हा maharashtra निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या संतांचा म्हणून ओळखला जातो. आणि सामाजिक दृष्ट्या जर आपण या maharashtraचा विचार केला तर हे राज्य शिव, शाहू, फुले आणि आंबेडकरांचं राज्य म्हटलं जातं. ऐतिहासिक दृष्ट्या जर आपण या राज्याचा विचार केला तर हे राज्य फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणून ओळखलं जातं. राजकीय भाषेचा जर आपण विचार केला किंवा राजकीय भाषेत हे राज्य कोणाचं असा जर प्रश्न उपस्थित झाला किंवा कोणी आपल्याला केला तर आपण त्याचं उत्तर देतो, हे राज्य यशवंतराव चव्हाण, एस एम जोशी, प्रबोधनकार ठाकरे, कॉम्रेड अमृत डांगे, नाग गोरे इत्यादी सारख्या महापुरुषांचं हे राज्य आहे. आणि आज हे राज्य, हे महारा maharashtra शिवशाहू फुले आंबेडकरांचा राहिला आहे काय? हा maharashtra ज्ञानोबा तुकोबाचा maharashtra उरला आहे का? किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये, उद्योगाच्या जगतामध्ये या maharashtraने स्वतःचं अस्तित्व टिकवलंय का? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. आणि जेव्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा निकाल हाती येतो आणि हा निकाल एवढा ऐतिहासिक निकाल असतो की maharashtraतले स्वतःला पुरोगामी म्हणणारे, पुरोगामित्व जपणारे राजकीय पक्षाचा अक्षरशः धुवा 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 उडालेला असतो. आणि ज्यांच्यावर हिंदुत्वाचा ठपका आहे, ज्यांच्यावर गुजरात स्नेहाचा ठपका आहे, ज्यांच्यावर गुजरात प्रेमाचा ठपका आहे, असे राजकीय पक्ष हे त्यांच्या स्वतःच्या कल्पनेत नसेल एवढं प्रचंड पाशवी बहुमत घेऊन विजय होतात. आणि हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी विच maharashtra अक्षरशः सुनसान होऊन जातो. हे काय घडलंय maharashtraमध्ये? हे कोणी घडवलंय? या पाठीमाग जी जे स्वप्न आहे गुजरात्यांचं स्वप्न, खास करून मी याला राजकीय लढाई म्हणत नाही, गुजरातच्या नेत्यांचं फार वर्षापासूनच एक स्वप्न आहे. ज्या काळामध्ये भाषावार प्रांतरचनेच्या नंतर मुंबईसह maharashtra आपल्याला मिळाला तेव्हापासून गुजराती नेत्यांना, गुजराती व्यापाऱ्यांना, गुजराती उद्योजकांना, गुजराती शास्त्रज्ञांना, गुजराती अधिकाऱ्यांना, सगळ्यांना असं वाटतं की कुठल्याही किमतीत या मुंबईचं महत्त्व कमी झालं पाहिजे. ज्या तारखेला मुंबईचं महत्त्व कमी होईल त्या तारखेला maharashtraचं महत्त्व आपोआप कमी होऊन जाईल. हा maharashtra पुन्हा वैभवशाली maharashtra राहणार नाही, श्रीमंत maharashtra राहणार नाही, सुजलाम सुफलाम maharashtra राहणार नाही. कारण मुंबई हे maharashtraचं नाक आहे आणि या नाकावर टिचून सध्या गुजरात्यांनी राजकीय दृष्ट्या भारतीय जनता पार्टीच्या नावाखाली, हिंदुत्वाच्या नावाखाली, बटेंगे तो कटेंगे असा नारा देऊन, एक है तो सेफ है असा नारा देऊन पूर्णपणे कब्जा मिळवलेला आहे मित्रांनो. आणि हे राज्य आज आपण यापूर्वीच्या काळामध्ये भाषणांमध्ये, व्याख्यानांमध्ये, लिहिताना, बोलताना, जाऊ तिथे असं छाती ठोकपणे म्हणत होतो, हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य आहे आणि हे राज्य शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं राज्य आहे, पुरोगामी राज्य आहे. या राज्याचं पुरोगामित्व अशा पद्धतीच्या राजकीय खेळीनं पूर्णपणे आता संकटात आलेलं आहे. भविष्यामध्ये हे राज्य पुरोगामी राहील का? हे राज्य धार्मिक होऊन जाईल. या राज्यामध्ये संविधानाला फारसं महत्त्व भविष्याच्या काळामध्ये राहणार नाही. या राज्यामध्ये समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्वाचा विचार भविष्यामध्ये चालणार नाही. या राज्यामध्ये चालेल धर्म, या राज्यामध्ये चालतील धार्मिक चालीरीती. या राज्यामध्ये जो जेवढा धार्मिक तेवढा देशप्रेमी म्हणून ओळखला जाईल आणि जे जे या धर्मापासून दूर आहेत अशांना राष्ट्रद्रोही ठरवण्याचं काम पुढच्या काळामध्ये निश्चितपणानं केलं जाईल. राजकारणामध्ये एखाद्या राजकीय पक्षाला सत्तेवर बसवत असताना हा पक्ष कोणाचा आहे, या पक्षाच्या पाठीमागची ताकद कोणाची आहे, या पक्षाच्या पोटात या राज्याविषयीच्या नेमक्या काय भावना आहेत या जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठी आपल्याला पूर्णपणे राज्याच्या निर्मितीचा अभ्यास असायला पाहिजे की राज्य निर्मितीचं घोंगडा गेली सा स्वातंत्र्याच्या नंतर सात वर्ष कसं भिजत पडलेलं होतं, आणि कुठल्याही किमतीमध्ये मुंबईचा maharashtra होऊ द्यायचा नाही, यासाठी मोरारजी देसाईंच्या नेतृत्वाखाली गुजरात्यांनी काय लॉबिंग केलेली होती. गुजरातचे व्यापारी एकत्र येऊन त्या काळामध्ये लाखो रुपयाचा निधी संकलित करत होते आणि मोरारजीभाईंच्या पाठीमागं त्या धनाची शक्ती लावून मुंबई आपल्या ताब्यात आली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा, अशा पद्धतीचं काम करत होते. आणि आज maharashtra आपण भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदे अजित पवारांच्या महायुतीच्या ताब्यात दिलंय असा जर आपल्याला वाटत असेल किंवा maharashtraवर राज्य महायुतीचं आहे असा जर आपला समज असेल तर मी आपल्याला विनंती करणार आहे की हा समज तुम्ही दूर करा, काढून टाका डोक्यातून की हे राज्य एका पक्षाच्या ताब्यामध्ये गेलंय, हे राज्य एका युतीच्या ताब्यामध्ये गेलंय. मित्रांनो, हे राज्य कुठल्या पक्षाच्या ताब्यात गेलेलं नाही, कुठल्या युतीच्या ताब्यामध्ये गेलेलं नाही, तर हे राज्य गुजरात्यांच्या घशामध्ये गेलेलं आहे. आणि आता दुसरा घोट मुंबईचा घेतला जाणार आहे. मुंबईचा घोट घेण्यासाठी maharashtra त्यांनी पूर्णपणे आपल्या काबूत घेतलेला आहे किंवा maharashtraला संपूर्णपणे विळखा टाकलेला आहे. भविष्यामध्ये जेव्हा दोन चार महिन्यामध्ये मुंबई महापालिकेच्या निवडणुका होतील आणि एकदा मुंबई जिंकली की मग गुजरात्यांचं जे स्वप्न आहे, गेल्या साठ वर्षापासूनचं स्वप्न, हे स्वप्न पूर्णपणानं साकार होईल. आणि हे स्वप्न साकार करण्यासाठी गुजरात प्रेमी, गुजरात स्नेही, गुजराताच्या गुजराती नेत्यांचे खास चेहते devendrafadnavis यांचं तर मोठं योगदान आहे. मोठं नव्हे, फार मोठं योगदान आहे. यांचं सोडा, हे जन्मजात गुजरात स्नेही आहेत, परंतु मराठी म्हणून घेणारे मराठी eknathshinde, Ajit Pawar या दोघांनीही maharashtraचा घास गुजराती घशामध्ये घालण्यासाठी मोठा हातभार लावलेला आहे. या निकालाची फळं राजकीय दृष्ट्या सध्याच्या जनतेला काय मिळणार आहेत आणि काय मिळणार नाहीत या दृष्टीनं महत्वाचे नाहीत, तर maharashtraचा बाणा ज्या विचाराने संपवला, maharashtraचं पुरोगामित्व ज्या विचाराने मोडलं आणि maharashtraवर आपल्या दुष्ट स्वप्नाचा झेंडा ज्याने अखेर रोवला त्यांच्या प्रांतामध्ये एक प्रकारची गुलामी maharashtraतल्या मराठी माणसाला भविष्यामध्ये सहन करावी लागणार आहे. विचार करा, शांतपणाने विचार करा. जे बोललोय ते maharashtraच्या प्रेमापोटी आणि maharashtraच्या निर्मितीचा संपूर्ण इतिहास वाचून या राज्यासाठी केवळ एकशे पाच जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली एवढ्यावर या राज्याचा इतिहास पूर्ण होत नाही. तुम्हाला खूप दूर जावं लागेल, अभ्यास करावा लागेल. आणि असं हे आपलं प्रिय राज्य अखेर गुजराती घशामध्ये गेलेलं आहे. आणि भविष्यात तुमच्या माझ्या वाट्याला या नेत्यांची, या विचाराची गुलामगिरी करण्या वाचून पर्याय उरलेला नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज maharashtraचा.